नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की मुक्ता सागरला म्हणत असते, हे बघा कालपासून मी विचारते माझं सामान कुठे ठेवू कुठे घेऊ, काहीच सांगत नाहीये. मला दरवेळेस सामान लागतंय, मी ते सुटकेसमधून काढते पुन्हा त्यात ठेवते, असं कुठपर्यंत करायचं, आयुष्यभर मी असंच करायचं का? तेव्हा सागर म्हणतो हो मग तसंच करत राहा. मग आता मुक्ता काही न बघता लगेच सागरचं कपाट उघडायला लागते. तेव्हा सागर लगेच तिला हात धरून मागे ओढतो आणि म्हणतो ओ थांबा एक मिनिट, इथे नाही ठेवायचा, तुमचे कपडे माझ्या कपाटात ठेवायचे नाही. तर लगेच सागर म्हणतो असं करा नाही तर एक काम करा, तुमचं घर इथून जवळच आहे, किती लांब आहे, मग तिथे ठेवत जा, रोज तिथून आणत जा. तर लगेच मुक्ता म्हणते काय त्रास आहे ना या माणसाचा, एकतर ना मला ना क्लिनिकला जायचंय, उशीर होतोय आणि हा माणूस ना सारखा त्रास देतोय, कटकट कटकट. लगेच मुक्ता बॅगमधून टॉवेल काढते आणि आंघोळीला जायला निघते. तेव्हा सागर लगेच त्याचा टॉवेल घेतो आणि पटकन बाथरूममध्ये घुसतो. तेव्हा मुक्ता म्हणते अहो हे काय आहे लहान मुलांसारखं, मी आधी बॅटिंग करणार, मी आधी बॅटिंग करणार, दरवेळेस सारखं सारखं, मला जायचं होतं ना आता आंघोळीला, मग तुम्ही कसे काय घुसताय त्या आत? तर लगेच सागर म्हणतो हे बघा ही रूम माझी, बाथरूम माझे, त्यामुळे आधी आंघोळीला मीच जाणार आहे. तेव्हा मुक्ता म्हणते नाही नाही असं नका करू प्लीज, मला ना क्लिनिकला जायचंय. तेव्हा सागर म्हणतो हो का, मग मला पण जायचंय ऑफिसला. तेव्हा मुक्ता म्हणते इतक्या वेळ लॅपटॉपवर बसले होते ना, मग बरा बसा ना जरा वेळ बघत. तेव्हा सागर म्हणतो नाही नाही मुलींची आंघोळ लवकर होत नाही. तेव्हा मुक्ता म्हणते हो का? सागर म्हणतो हो मला दोन बहिणी, मला सगळं माहिती आहे, मुली किती गुळगुळ्या करतात ते, त्यामुळे तुम्ही तिकडे जा कुठेतरी, मी इथे जाऊ देणार नाही. असे म्हणून आता सागर आतमध्ये जातो. तेव्हा मुक्ता म्हणते आता काय करू, मला खरंच खूप उशीर होतोय. मग आता ती इथे बाहेर इंद्राकडे येते. इंद्रा तिला विचारते अगं ही पोरी जत्रेत हरवल्यासारखी काय भटकते, काय हवंय तुला? तेव्हा मुक्ता म्हणते काकू मला बाथरूम हवंय, मी तुमच्या बाथरूममध्ये जाऊ का? तेव्हा इंद्रा म्हणते ए पोरी आधीच सांगते हा, काकू नाही म्हणायचं मला, मम्मी म्हणायचं, मम्मी मी सगळ्यांची, मोहन बरं मम्मी. मग आता लगेच मुक्ता बोलते मम्मी मी तुमच्या बाथरूममध्ये जाऊ का? तेव्हा इंद्रा म्हणते नाही नाही नको, सागरचे पप्पा आहे तिथे आणि इथे कोमल लकी कुणाचंच बाथरूम मोकळं नाही, सगळेजण आंघोळीला गेले, तू असं कर सागरच्याच बाथरूममध्ये जा. तेव्हा मुक्ता म्हणते काय, अहो पण सागर गेलाय त्यात. तेव्हा इंद्रा म्हणते मग आता थोड्या वेळ वाट बघावी लागेल. आता ती आतमध्ये जाते. तेव्हा मुक्ता म्हणते मी ना आता ना माझ्याच घरी जाते आंघोळीला. असे म्हणून आता ती लगेच इकडे पोरू काकांकडे निघते. इथे पोरू काका कुंडीत मस्त रोपे लावत असतात. तेवढ्यात त्यांचा फोन वाजत असतो. ते म्हणतात अगं मुक्ता फोन वाजतोय पटकन घे. तेवढ्यात लगेच माधवी येते आणि माधवी म्हणते काय नाही, क्रेडिट कार्डवाल्यांचा फोन होता कंपनीचा. तर लगेच पोरू काका बोलतात अगं मी तेच सांगत होतो मुक्ताला फोन वाजतोय केव्हाचा, माझे हात भरलेले. आता माधवी म्हणते अरे पोरू मुक्ता नाही आहे इथे, कसं असतं ना होतं कधी कधी, कालच गेली ना, माझ्या खूप पण चूक झाली, मी पण तिघांचा नाश्ता केलाय. तेवढ्यात आता लगेच पोरू काका इमोशनल होतात. माधवी म्हणते पोरू जाऊ दे. तर लगेच पोरू काका म्हणतात कसं असतं ना गं माधवी, आपल्या खिडकीत चिमणी रोज येते आणि ती अचानक यायची बंद झाल्यानंतर कसं वाटतं. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? तेव्हा लगेच मुक्ता आईला बोलते, आई मी पटकन आंघोळ करून येते, तू इथेच थांब, चहा कर माझ्यासाठी मस्त. तेव्हा लगेच पोरू काका म्हणतात, अगं ये मुक्ता, तू कशी काय आली इथे? अगं माधवी बघ ना, ही मुलगी आजच आली आपल्या घरी दुसऱ्याच दिवशी. तेव्हा माधवी बोलते, अरे पोरू, ती आंघोळीसाठी आली, तिथे बाथरूम नसेल, घरात भरपूर माणसे आहे ना, आणि त्यात पाहुणे रावळे आलेले आहेत ना, म्हणून आंघोळीला आली ती, येईल इतक्यात, थांब तू थोड्या वेळ. आणि स्वामी असंच रोज बाथरूम बंद असू द्या बरं का, म्हणजे माझी मुलगी रोज आम्हाला भेटायला येईल. तेव्हा लगेच माधवी म्हणते, चला मी पटकन तिच्यासाठी चहा टाकते. पोरू काका म्हणतात, अगं नुसता चहा, काहीतरी गोडाधोडाचं बनव, आपली लेक पहिल्यांदा आली घरी, मस्त ना गाजराचा हलवा बनव. तेव्हा माधवी बोलते, हो का, म्हणजे मुक्ता दोन घास खाईल आणि ती गेल्यानंतर तू बसशील खात, हो की नाही? नाही, शुगर वाढेल तुझी, अजिबात गोडाधोडाचं होणार नाहीये. तेव्हा लगेच आता धावतच येते आणि मुक्ताला मिठी मारते आणि म्हणते, ताई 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 लवकर सांग, काल आम्ही आल्यानंतर काय काय झालं पटकन सांग बरं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, डोक्यावर पडली का तू? तर लगेच मी का बोलते, हो मी डोक्यावर पडले, पण तू प्रेमात पडली आहे ना ताई, मग सांग बरं, आणि आम्ही काल केल्यानंतर काय काय मजा केली का भांडतच राहिले? तेव्हा मुक्ता म्हणते, अगं बाई हो का, सांगते ना तुला, तू कधी त्या माणसाचा चेहरा असं जवळून बघितलाय, एक्सप्रेशन बघितलंय? मी काल रात्री बघितलं, एखाद्याचं जर पोट दुखत असलं ना त्याचा चेहरा कसा होतो ना ते मला काल नक्की समजलं बरं का गं. तेव्हा लगेच मिहिका म्हणते, हो का, मग त्यानंतर काय झालं? मुक्ता म्हणते, मग टबमध्ये तुला सांगू का त्या बाट टबमध्ये काय झालं? तेव्हा मिहिका म्हणते, हो हो सांग सांग सांग. लगेच मुक्ता म्हणते, नाही नको गं बाई, मला लाज वाटते. मग लगेच मुक्ता तिला बोलते, अगं मी बेडवरती झोपले आणि तो असाच रात्रभर त्या बाट टबमध्ये झोपला होता. आता मात्र मिहिका आणि मुक्ता खूप जोरजोरात हसू लागतात आणि लगेच मिहिका बोलते, अरे बापरे, म्हणजे तर खूपच मजा आली, तुमच्या दोघांमध्ये महायुद्धच झालं म्हणायचं. मुक्ता म्हणते, हो हो महायुद्धच झालं, पण ते महायुद्ध मी जिंकले बरं का. ते म्हणतात ना, नवरा नवरीच्या संसाराला हातभार लागो कुणाचा, आणि ते मी जिंकले. तर लगेच आता त्या दोघीही जोरजोरात हसू लागतात. मिहिका म्हणते, नाव राखला मुक्ताताई, तू आमचं नाव राखलं. तर मुक्ता तिला सांगू लागते, पण काय करू, तो खूप चिडलाय आणि सकाळपासून नुसता ना भांडतोय, बाथरूममध्ये जाऊ देत नाही, कपाटात कपडे ठेवू देत नाही, सगळं असंच करत असतो. तेव्हा मिहिका म्हणते, अगं यालाच तर प्रेम म्हणतात, आपल्या जोडीदाराची काळजी घेणे, त्याची काळजी करणे. तेव्हा मुक्ता म्हणते, हो का, तुला चांगलाच अनुभव आहे, मग काल ताकाचं दूध कसं काय झालं? तेव्हा लगेच मिहिका म्हणते, मला नाही माहिती आहे ताई, ते सगळं सोडून दे. त्यानंतर इथे आता मुक्ता बाहेर येते. तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं मुक्ता थांब, काहीतरी चहा नाश्ता करून जा, थांब थांब. मुक्ता म्हणते, नाही नको बाबा, मला जायचंय, मला उशीर झालाय. आता पोरू काका मुक्ताकडे एकटक बघत असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, काय बघतोय बाबा, असा का बघतोय माझ्याकडे एवढं एकटक? लगेच पोरू काका म्हणतात, अगं तू खरंच खूप छान दिसते या, किती छान दिसते, मस्त एकदम अशी आनंदून गेल्यासारखी वाटते मला ना, खरंच तुझ्याकडे बघत राहावंसंच वाटतं. तरी ते आता मिहिका घरातून बाहेर पडलेली असते. तेवढ्यात सावनी तिथे येते. तर आता सावनीला बघून मिहिका खूपच घाबरून जाते. तेव्हा ती सावनीला विचारते, काय हवंय तुम्हाला, इथे का आलाय तुम्ही? तर ती म्हणते, मी मुक्ताला न्यायला आले ना, कोर्टात जायचंय ना.
मग आता मिहिका म्हणते पण ताई घरी नाही आहे, ती क्लिनिकला गेली केव्हाच. सावनी म्हणते पण गाडी तर खालीच आहे तिची, मग कशी काय गेली क्लिनिकला? तेव्हा मिहिका बोलते ती ना गाडी सर्व्हिसिंगला न्यायची ना म्हणून घरीच ठेवली. तेवढ्यात आता मुक्ताची चप्पल तिला तिथे दिसते. तेव्हा सावनी विचारते पण तिचे फुटवेअर तर इथेच आहे. मग मिहिका म्हणते हो का, पण आपल्याकडे एक थोडं असतंय चप्पल, भरपूर असतात ना, मग तिने दुसऱ्या नेल्या असतील. तरी त्यातमध्ये माधवी मुक्ताला म्हणत असते अगं मुक्ता मिठाई घेतली का, क्लिनिकमध्ये वाटायला तुला न्यायची होती ना, आणि बैस ना जरा वेळ. मग आता पोरू काका आणि माधवी मुक्ताला तिथे बसवतात आणि तिच्याकडे दोघेही एकटक बघत असतात. तेव्हा मुक्ता म्हणते असे काय बघताय तुम्ही दोघं? तर लगेच पोरू काका म्हणतात अगं तू खरंच खूप छान दिसते ना म्हणून तुझ्याकडे बघतोय, आम्ही आईबाप आहोत ना, खरंच तुला असं ना आनंदात बघून ना आम्हाला खरंच खूप आनंद झालाय ग मुक्ता, खूपच छान. पोरू काका माधवीला म्हणतात अगं माधवी काही गोडाधोडाचं केलं की नाही? तर माधवी म्हणते हो शिरा बनवलाय मी फक्त. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते हे बघ आई नाही नको, मी नाही थांबत, मला ना उशीर होतोय आणि इथे जर काही खाऊन गेले ना ते लोक उजून म्हणतील तिकडे खाऊन आली आमच्याकडे नाही खाल्लं, त्यांना राग येईल ना, नको नको. तेव्हा मग लगेच माधवी म्हणते हो का, तिकडे खाणार आहे का, पण काय बनवणार आहे तिथे नेमकं तुला माहिती आहे का? तेव्हा मुक्ता म्हणते अगं ती सगळ्यांची मम्मी नाही का, ती नाश्ता बनवणार आहे म्हणे. तेव्हा लगेच माधवी म्हणते नाही नाही असं नाही म्हणायचा, तुझी सासूबाई आहे ना ती, मग अशी चेष्टा करायची नाही. तेव्हा मुक्ता म्हणते हो बरं मी निघते हा, अशी मी रोज येत जाईल, मग काही तुम्ही रोज मला नाश्ता करत जाल का? तेव्हा पोरू काका म्हणतात बरं होईल, मला आईस्क्रीम खायला बरं पडेल. त्यानंतर इथे सावनी मिहिकाला म्हणते मला ना असं वाटते तू माझ्याशी खोटं बोलते. तेव्हा मिहिका हळूच म्हणते हो मी तेच करते. तेव्हा सावनी म्हणते काय म्हणाली? मिहिका म्हणते काय नाही हो, तुम्ही ना असं करा क्लिनिकमध्ये जा आणि मग तिथून तिला घेऊन जा, म्हणजे ना कसं आहे ना तुम्ही घरात जर गेले ना सगळे खूप नाराज आहे ना हो, कालच लग्न मोडले, अजून पाहुणे रावळे पण आहेत आमच्या घरात, सगळे खूप डिस्टर्ब आहे आणि त्यात तोच तोच विषय म्हटल्यानंतर सर्वजण नाराज होतात, त्यामुळेच मुक्ताताई पण लवकर निघून गेली. तर इथे आतमध्ये म्हणते अगं मुक्ता पण थोडंसं तरी काहीतरी खाऊन जाना. तर मुक्ता म्हणते नाही नको गाई, मी नंतर कधीतरी खाईल, चल बरं सर्वजण वाट बघत असतील ना, मला जाऊ दे. तर पोरू काका म्हणतात अगं माधवी जाऊ दे, ती उद्या नंतर कधीतरी खाईल, ते सर्वजण आता तिची पहिलीच सकाळी ना मग वाट बघत असतील. आता लगेच मुक्ता म्हणते हो हो आई मी निघते असे म्हणून आता मुक्ता तिथून बाहेर पडते. तर लगेच इथून आता सावनी निघालेली असते. तेव्हा मिहिका म्हणते ऑल the best, तुम्ही ताईला तिथून घेऊन जा. तेव्हा आता सावनी लिफ्टमध्ये बसते, तेवढ्यात मुक्ता बाहेर येते. लगेच मिहिका म्हणते हो ताई फक्त एक सेकंदाचा फरक हा, नाहीतर सगळं घोळ झाला असता. मुक्ता म्हणते काय झालं पण मिहिका? लगेच मिहिका बोलते अगं ती सावनी आली होती इथे तुला घ्यायला. मुक्ता म्हणते काय, ती इथे कशाला आली होती? अगं कोर्टात न्यायला आली होती तुला. तेव्हा मुक्ता म्हणते हो का, बरं झालं मग तिला कळलं नाही, नाहीतर खूप अवघड झालं असतं. तेव्हा मिहिका म्हणते काल तुला जे जमलं ना लग्नातून तू तिला पळवलं ना, तसंच मी आज तिला इथून पळवलं आहे की नाही मी तुझी बहीण.
बघितलं ना कसा प्लॅन केला मी तिला पळवण्याचा. तेव्हा मुक्ता म्हणते हो हो, पण आज कोर्टात तिला सगळं करणार आहे. तेव्हा लगेच मिहिका म्हणते पण ती तिथे काहीच करू शकत नाही. त्यानंतर इथे आता मुक्ता सागरच्या घरी येते. तेव्हा इंद्र, अगं ये पोरी सकाळी सकाळी कुठे गेली होती? तेव्हा मुक्ता सांगायला जाणार ते स्वाती म्हणते अगं आई कशाला सकाळी सकाळी क्लास घेते, जाऊ दे ना. तेव्हा इंद्रा म्हणते चल चल आता पटकन पोहे खाऊन घे. तेवढ्यात लगेच कोमल म्हणते ए वहिनी ते पोहे नको खाऊ, तू ना इकडे ये, आपण ना हा नाश्ता करू, मी बनवलाय बरं का माझ्या हाताने. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे ठीक आहे. तर आता लगेच कोमल तिच्या हातात प्लेट देते. तर आमलेट पाव पाहून मुक्ता तर खूपच घाबरून जाते आणि ती मनाशीच म्हणते अरे बापरे आमलेट पाव, नाही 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 हे मी नाही खाऊ शकत. पण आता काय करणार, या लोकांना नाही पण म्हणू शकत नाही. मी असं करते, मी ना चहाच घेते. तेवढ्यात लगेच स्वाती बोलते ए कोमल चल आपण आहे ना वहिनीबरोबर सेल्फी काढूया, आज तिचा पहिलाच दिवस आहे ना इथे नाश्ता करण्याचा. तेव्हा इंद्रा म्हणते हो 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 चला चला मला पण घ्या फोटो काढायला. तेवढ्यात बापू काका तिथे येतात. मग इंद्रा बोलते अहो सागरचे पप्पा तुम्ही पण या ना सेल्फी काढायला. पण सागरचे पप्पांना कळालेलं असतं की मुक्ताला हे सर्व आमलेट पाव वगैरे आवडत नाही, ती मुक्ताकडे बघत असतात. तेव्हा मुक्ता म्हणते हे बघा मला थोडासा चहा मिळेल का? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते अगं चहा, तू नाश्ता नाही करणार का? मुक्ता म्हणते नाही नको, मला ना सवय नाही आहे सकाळी सकाळी नाश्ता करण्याची, मी फक्त चहा घेते. तेव्हा लगेच कोमल म्हणते हो वहिनी मी तुमच्यासाठी ना मस्त गरम गरम चहा घेऊन येते. पण आता मुक्ताला आमलेट पाव हे सर्व काही आवडत नाही हे बापू काकांना समजलेलं असतं. आता बापू काका मुक्ताकडे बघत असतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते हो मी फक्त चहा घेईन आणि लगेच क्लिनिकमध्ये जाईन, मला सवय आहे या सगळ्याची. मित्रांनो पुढील भागामध्ये कोर्टामध्ये सईला पुढे बोलावलं जातं आणि सगळे पुरावे बघून आणि सर्व निर्णय घेऊन जज साहेबांनी सर्वांना सांगितलेले असते इथून पुढे सई सागर कोळी तिच्या आईकडे राहील. हे ऐकून आता सावनीला खूपच आनंद होतो. तिला वाटतं सईची आई म्हणजे मीच असते. हे म्हणतात मी पुन्हा एकदा समजावून सांगतो, इथून पुढे सई सागर कोळी तिची आई म्हणजे मुक्ता सागर कोळीकडे राहील. आता मात्र सगळ्यांसमोर लगेच सई मुक्ताई म्हणून अशी जोरात हाक मारते आणि लगेच पळत येऊन मुक्ताला मिठी मारते. आता मुक्ता ही तिच्याकडे बघून खूपच आनंदून गेलेली असते आणि आता सागर त्या दोघींकडे एकटक बघत असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.